नाही, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रीय एकात्मता समितीचे प्रमुख आणि ज्यांनी समाजवादासाठी आणि कष्टकऱ्यांसाठी आपलं जीवन समर्पित केले असे पुणेच नव्हे तर महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांनी जे उपोषण सुरू केलं होतं, आत्मक्लेश उपोषण, महाराष्ट्रातल्या ज्या राज्य विधानसभा निवडणुकीचे जे निकाल आणि जे संपूर्ण निवडणूक आयोगाने हे निवडणूक ज्या पद्धतीने हाताळली त्याविषयी त्यांनी प्रचंड त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आहे आणि लोकशाहीची हत्या होती आहे. अनेक वेळा निवडणूक आयोगांकडे वारंवार तक्रारी करून, विविध राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी तक्रारी करून देखील त्याची दखल घेतलेली नाही. अनेक गोष्टी आहेत आणि याकरता लोकशाही मार्गाने, सत्याग्रह मार्गानं महात्मा फुले, ज्योतिबा फुलेंचे खरे जर त्या ठिकाणी वारसदार म्हणू आम्ही तरी ते वावगं ठरणार नाही. डॉक्टर बाबा आढाव यांनी आत्मक्लेश केला आहे आणि ह्याच्यातनं पुढच्या पिढीसाठी हे आमच्यावर त्यांचं ऋण आहे, कारण त्यांनी पुढच्या पिढीसाठी आज एक आंदोलन किंवा सत्याग्रह करायला एक नैतिक सामर्थ्य लागतं आणि नैतिक सामर्थ्य असलेलं ते कष्टकऱ्यांचं नेतृत्व आहे, त्यांना तो नैतिक अधिकार आहे आणि त्यांच्या शब्दाला वजन आहे. त्यामुळे आज सर्व महाराष्ट्रातील नेते, आदरणीय पवारसाहेब असो किंवा इतर नेते असो, उद्धवजी असो, आज या ठिकाणी भेटले आणि अनेक विविध क्षेत्रातील नेते त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी जे आंदोलन केलं ह्या पुढच्या पिढीसाठी एक वरदान आहे, लोकशाहीसाठी एक मोठी चपराक जे आहे, कारण लोकशाही जी अंमलबजावणी करायची आहे ती फक्त राजकीय पक्ष नाही तर त्याला प्रशासन, IAS IPS अधिकारी असतील आणि न्यायव्यवस्था, ह्या दोन ज्या संस्था आहेत त्यांचं संपूर्ण म्हणजे त्या व्यवस्थेचा खर्च हा नागरी पैशातून चालतो. मग माध्यमं असतील आणि लोकप्रतिनिधी असतील, लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, माध्यमं आपापली जबाबदारी करतायत आणि त्याचप्रमाणे राजकीय पक्ष देखील आपापली जबाबदारी पार पडतायत, परंतु प्रशासन जे IAS IPS आहे त्यांनी लोकशाहीच्या संरक्षणासाठी संविधानाला अभिप्रेत कामगिरी त्या ठिकाणी बजावली पाहिजे. सत्ताधीशांच्या ताटाखालचं मांजर होऊन जर त्यांनी मग ते निवडणूक आयोग असो, ED असो, CBI असो, ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांनी आपल्या सत्सद विवेक बुद्धीला अनुसरून आणि संविधानाला अभिप्रेत काम केलं पाहिजे आणि न्यायव्यवस्थेने पण केलं पाहिजे. जर 2.5 वर्षात जर महाराष्ट्रातील सत्ता बदल यावर जर सर्वोच्च न्यायालय निकालच देऊ शकत नसेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका लोकशाहीची कुठली?
त्यामुळे अनेक कारणं आहेत, अनेक पैशाचा वापर केला गेला निवडणूक काळामध्ये. ज्या संविधानाला अभिप्रेत जेव्हा तुम्ही उच्चपदस्थ जेव्हा शपथ घेता आणि त्याला त्या शपथेमध्ये मी कुठल्याही धर्मजातीचा फेवर करणार नाही अशी तेव्हा शपथ घेता, तेव्हा तुम्ही कम्युनल आणि जातीवादी स्टेटमेंट करता, हेच मुळी संविधान विरोधी आहे. आणि अशा गोष्टींमुळे पदोपदी ह्या संविधानाची मर्यादा, निवडणूक आयोगाची आचारसंहिता पायदळी तुडवली गेलेली आहे. आणि म्हणूनच आज आत्मक्लेश करण्याची ही 75 वर्षात पहिल्यांदा ही वेळ आलेली आहे. पूर्वीच्या सरकारांनी जर पाहिलं तर कधी पण निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिली होती. TS शेषनला सत्ताधारी पक्ष घाबरायचे. ही एक त्या ठिकाणी त्यांची एक आदर्श राजकीय व्यवस्थाचं एक उत्तम उदाहरण पूर्वीच्या काँग्रेस पक्षाने घालून दिलेलं होतं. मला असं वाटतं ते सगळं पायदळी तुडवलं जात आहे आणि म्हणूनच आज बाबांसारख्या ज्येष्ठ नेत्यावर हे आत्मक्लेश आंदोलन करण्याची ही पाळी आली आहे. हे खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे, परंतु काळासाठी त्यांनी जे उचललेलं पाऊल आहे पुढच्या लोकशाहीसाठी, पुढच्या पिढ्यांच्या भवितव्यासाठी त्यांचे आम्ही कृणी आहोत, एवढंच मी बोलतो. आणि त्यांना अभिष्टचिंतन, त्यांना दीर्घायू, परमेश्वर त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायू आयुष्य द्यावं, हेच मी त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा.